माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात शरद पवार गटाचे नेते आणि स्थानिक विरोधक एकत्र. माजलगाव नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात शरद पवार गटाचे नेते आणि इतर स्थानिक विरोधक हे एकत्र आले असून त्यांनी आज पत्रकार परिषद घेत नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांची यादी जाहीर केली. परिवर्तनाचा नारा देत विकास करण्याचं आश्वासन माजलगावकरांना दिलं आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब गट माजलगाव नगरपालिकेचे नगरसेवक आणि अध्यक्ष या पदाचे सर्व त्या त्या प्रभागातले उमेदवार या ठिकाणी आपल्यासमोर मी जाहीर करतो. नगराध्यक्ष पदासाठी चाऊस मेहरीन शिफा बिलाल यांना या ठिकाणी आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे. प्रभाग क्रमांक 1 राखीव जागेसाठी दळवी जया सागर, जे की ना म प्र प्र महिला. सर्वसाधारणामध्ये शरद रामभाऊ यादव. प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जातीसाठी जावळे उज्ज्वला सचिन. सर्वसाधारण चौस अबू तालेब आमिर. प्रभाग क्रमांक 3 सय्यद अली नूर. सर्वसाधारणसाठी शेख नाजमीन इसाक. प्रभाग क्रमांक 4 मेंढके किशोर जालिंदर. सर्वसाधारणमध्ये परत आमच्याकडून मेंढकेच देण्यात आलेला आहे, मेंढके कांताबाई रामराव. प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण देशमुख चंद्रकांत सुधाकरराव. सर्वसाधारण महिला भोसले गंगाबाई भागवतराव. प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण सय्यद लतीफ दिवान. ते होके सुचिता घेतलं ना? सर्वसाधारण महिलामध्ये होके सुचिता भारतराव. 6मध्ये अ अ भोसले गंगाबाई भागवतराव. सर्वसाधारणमध्ये सय्यद लतीफ दिवान. अ मध्ये वार्ड क्रमांक 7 अ मध्ये शिंदे संध्या सर्जेराव. सर्वसाधारणमध्ये शेंडगे शंकर कल्याणराव. वार्ड क्रमांक 8मध्ये अ शेख नुजरहा शेख सय्यद मनियार. ब मध्ये चौस सहालबिन आमेरबिन. वार्ड क्रमांक 9 अमध्ये कुरेशी मेहबूब हबीब, सर्वसाधारणमध्ये बमध्ये होके सीमा नारायणराव. वार्ड क्रमांक 10 सर्वसाधारण महिलामध्ये इतापे नीला गोविंदराव, बमध्ये खान इम्रान आगा. वार्ड क्रमांक 11मध्ये अमध्ये कुरेशी सुलताना शकील, बमध्ये डक अजिंक्य वामनराव. वार्ड क्रमांक 12 अमध्ये वाघमारे लता श्रीहरी, बमध्ये सय्यद तोफिक दस्तगीर. वार्ड क्रमांक 13 अमध्ये लांडगे उषा अशोक, बमध्ये सर्वसाधारण महिला सय्यद अफसान बी सय्यद सलीम. असे आम्ही एकूण 13 वार्डचे 26 नगरसेवकाचे उमेदवार व अध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी.